ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस धार्मिक सामाजिक उपक्रम राबवून जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख Datta Samant यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार, आमचे नेते आदरणीय राणेसाहेब यांचा दहा एप्रिलला वाढदिवस आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघात, शहरात, प्रत्येक तालुक्यात एक उत्सव अशा पद्धतीत हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात सर्व आमचे कार्यकर्ते करणार आहेत. याचाच एक भाग म्हणून सन्माननीय राणेसाहेबांचं कुलदैवत मालवण तालुक्यातील कांदळगाव या ठिकाणाचं रामेश्वर म्हणून आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी श्री रामेश्वराला लघुरुद्र करून त्या ठिकाणी महाप्रसाद घेऊन रामेश्वराला राणेसाहेबांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य मिळण्यासाठी आम्ही संकल्प करणार आहोत. तसंच मालवण शहरामध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करणार आहोत. मालवण तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. या सहाही मतदारसंघामध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आम्ही सर्व कार्यकर्ते साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. राणेसाहेब एकोणीसशे नव्वदपासून या सिंधुदुर्गामध्ये आल्या आले नव्वदमध्ये आले आणि या सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेब आल्यानंतर या सिंधुदुर्गाचा पूर्ण कायापालट, सिंधुदुर्ग विकासाकडे, शिक्षणाकडे, आरोग्याची बाब असो, उच्च शिक्षण असो किंवा कुठलीही योजना असो, आणि त्याहीपेक्षा सिंधुदुर्गाचं जे नाव आहे पूर्ण देशामध्ये, जगामध्ये, हा सिंधुदुर्ग जिल्हा जो नावारूपाला आला त्याला सर्व श्रेय हे सन्मान राणेसाहेबांकडे जातं. राणेसाहेबांनी आपल्या कार्यातून, कर्तृत्वाने हा सिंधुदुर्ग महाराष्ट्राच्या नकाशावरती, पूर्ण हिंदुस्थानच्या नकाशावरती, पूर्ण जगात हा सिंधुदुर्ग राणेसाहेबांनी नेऊन ठेवला. आणि दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा सन्मान राणेसाहेब या मतदारसंघाचे खासदार झाले, निलेशजी कुडाळ मालवणचे आमदार झाले आणि पालकमंत्री म्हणून सन्माननीय नितेशजी ही झाली. त्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा राणे पर्व हे पाहायला मिळत आहे. सर्व जनतेने राणेसाहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये इतिहास घडवला की एकाच घरामध्ये तीन लोकप्रतिनिधी निवडून येण्याचं रेकॉर्ड फक्त राणेसाहेबच करू शकतात. आणि त्याच भावनेतून आमचे इथले पालकमंत्री, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, हे या त्या तीन महिन्यामध्ये जे कामाचा धडाका जो चालवलेला आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते प्रश्न सोडवण्याचा जो उपक्रम राबवलेला आहे, त्यामुळे हा वाढदिवस तो दोन हजार पंचवीसमध्ये होतो आहे. ते वाढदिवस हा आगळा वेगळा वाढदिवस आमच्या जीवनातला आहे. म्हणूनच हा वाढदिवस आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा ठरवलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.